या शहराचं सिंगापूर करणाऱ्यांनीच वाटोळं केलंय, तर काहींनी राजकारणाचं व्यापारीकरण करून टाकलंय. विश्वासाने ज्यांच्या हाती आम्ही या शहराची धुरा दिली, सोयीने त्यांनीच हात मिळवून हे शहर विकून टाकलंय. जिकडं पाहावं तिकडं खड्डेमय रस्ते, डम्पिंगचे डोंगर, पाण्याची टंचाई, सत्ताधाऱ्यांची मोगलाई, भ्रष्टाचार आणि प्रदूषण, शिक्षण, आरोग्य, प्रशासन, व्यापार, इमारतींचं नियमितीकरण, महिलांची सुरक्षितता, नशेखोर गुन्हेगारांचा उद्रेक. कोण घालणार या सगळ्यांना आळा? अनेकदा संधी दिली त्यांना आता टाळा. चेहरा बदला, शहर बदलेल. आता बदल हवा, विकासाचा चेहरा नवा, परिवर्तनाचा नवीन पर्याय. एकशे एक्केचाळीस उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भरत गंगोत्री राजवानी यांना निवडूया. विस्कटलेलं शहर पुन्हा सावरूया. लक्षात ठेवा, बुधवारी दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या नजीकच्या मतदान केंद्रावर जाऊन सकाळी सात वाजेपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत चौदा नंबर क्रमांकासमोरील बॅटवरील बटन दाबा आणि भरत गंगोत्री यांना प्रचंड मतांनी विजयी करा.